श्री.दिपक चिंधूशेठ सराजे यांची भावसार विकास बहुउद्देशीय संस्था रजि च्या महासचिवपदी नियुक्ती. भावसार विकास बहुउद्देशीय संस्थेची एक महत्त्वपूर्ण मीटिंग मार्च तीस, गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर संध्याकाळी व्हॉट्सअप व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुनील नारायण भावसार यांच्या अध्यक्षतेत संपन्न झाली. त्यात विषय क्रमांक एक नुसार महासचिव श्री योगेश वसंत भावसार यांनी त्यांच्या वैयक्तिक कारणास्तव दिलेल्या राजीनामाविषयी चर्चा होऊन तो मंजूर करण्यात आला व त्यांना महासचिव या पदभारातून मुक्त करण्यात आले. त्यानंतर श्री योगेश भावसार यांनी श्री.दिपक चंदूशेठ सारजे यांना महासचिव पदाची जबाबदारी देण्यात यावी अशी सूचना मांडली. त्यास श्री नितीन नवलपुरे व श्री सह्यर्थ भावसार यांनी अनुमोदन दिले. ठराव सर्वानुमते मंजूर झाल्यावर संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुनील नारायण भावसार यांनी श्री.दिपक चंदूशेठ सारजे यांची महासचिव म्हणून नियुक्ती झाल्याची घोषणा केली. श्री.दिपक सराजे यांचे समाजातील विविध स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे.